ठाणे लोकसभा निवडणुकीसाठी बाळासाहेबांच्या शिवसेनेचे राज्य समन्वयक आणि माजी महापौर नरेशजी म्हस्के यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मंत्री गणेश नाईक, राज्यसभेचे खासदार विनय सहस्त्रबुद्धे, कल्याणचे भावी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, माजी खासदार संजीव नाईक, आमदार मंदाकिनी म्हात्रे, आमदार प्रतापराव सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आनंद परांजपे, मनसेचे पानसरे, ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, युवा सेनेचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक, सिद्धेश अभंग, नितीन लांडगे, अमित जयस्वाल, निखिल बुडजडे, संजय पाटील आदी मान्यवर पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं शिवसैनिक बंधू भगिनी उपस्थित होते. शिवसेनेचे प्रवक्ते राहुल शेवाळे यांनी या रॅलीत उत्कृष्ट शैलीत सूत्रसंचालन केलं. याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की ठाणे हा धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे बाळासाहेबांच्या शिवसेनेचा अर्थातच नरेश म्हस्के यांचा 100% विजय. कल्याणहून डॉक्टर श्रीकांत शिंदे तर ठाण्याहून नरेश म्हस्के हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा विचार घेऊन राजकारणातून समाजकारण करीत आहेत, त्यामुळे त्यांच्या गळ्यात निश्चितच विजयमाळा पडेल. इतकंच नव्हे तर राज्यात उभे असलेल्या बाळासाहेबांचे शिवसेना, बीजेपी, अजित पवारांची राष्ट्रवादी पक्षाचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील याचा मला विश्वास आहे, अशी भावना मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त करून नरेश म्हस्के यांना शुभेच्छा देत विजयी भव हा आशीर्वाद दिला. आपले उमेदवार हे राज्यातील 2 वर्षांमधील लोकोपयोगी विकास कामांच्या आधारावर हमखास विजय संपादन करतील असा भरोसा याप्रसंगी शिंदे साहेबांनी रॅलीतील जनसमुदायाला दिला आहे.
मराठवाड्यात सूर्य आग ओकतोय. आजही बघा तळपता सूर्य आहे, खाली डांबरी रस्ता आहे, आपल्याकडे कॉन्क्रीट केल्यामुळे. आणि अशा परिस्थितीत कार्यकर्ते एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये आपण सगळेजण अजून तिथपर्यंत कार्यकर्ते आहेत त्या मासुंदा तलावापर्यंत हा प्रचंड असा प्रतिसाद, जल्लोष आणि जोश आपण दाखवलेला आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आपण नरेश म्हस्के महायुतीच्या उमेदवारावर शिक्कामोर्तब केलेला आहे, कारण तुमचा ठाणेकर या राज्याचा मुख्यमंत्री आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठाणे जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये कधी नव्हती झाली एवढी कामं आपण केलेली आहेत. विकास प्रकल्प सगळे बंद होते, सगळ्या योजना बंद होत्या. आपलं सरकार स्थापन होण्यापूर्वी काय होतं, सगळे सण बंद होते ना, उत्सव बंद होते, काय चालू नव्हतं, हंडी बंद, गोविंदा बंद, गणपती बंद, नवरात्री, दिवाळी.
डीजे पण.
या रॅलीदरम्यान विविध पारंपरिक पद्धतीच्या नृत्यांचं सादरीकरण करण्यात आलं. त्यामुळे लोकांचं मोठं मनोरंजन होऊन त्यांनी टाळ्यांचा आवाज करून दिली दाद. त्यात कोळी बंधू भगिनींनी केलेलं पारंपरिक नृत्य, पंजाबी पद्धतीचा भांगडा नृत्य, मराठमोळ्या पद्धतीचं लेझिम नृत्य तसंच जैन समाज व ओरिसा राज्यातील लोकांनी केलेली पारंपरिक नृत्य हे रॅलीतील लोकांसाठी आकर्षणाचं केंद्र बनलं होतं. अशा प्रकारे ढोलताशांच्या निनादात हा उमेदवारी अर्ज भरण्याचा कार्यक्रम मोठ्या हर्षोल्लासात साजरा झाला. शेवटी कृतज्ञतेच्या भावनेतून मस्के साहेबांनी सर्व मान्यवरांचे आणि विविध पक्षांच्या नेत्यांचे, पदाधिकारी, शिवसैनिकांचे मनस्वी आभार मानले. मुख्य संपादक सुखदेव भालेराव, स्वराज आंदोलन, मुंबई.